SS Sable Veerashaiva trust आणि बनशेट्टी आप्पा प्रतिष्ठानच्या वतीनं तुळजापूरला चालत जाणाऱ्या भाविकांसाठी बिसलरी पाण्याच्या बाटल्यांचं वाटप करण्यात आलं.
SS Sable trust आणि बनशेट्टी आप्पा प्रतिष्ठानच्या वतीनं दरवर्षी अनेक उपक्रम राबवले जातात. त्या अनुषंगानं परंपरेप्रमाणे यंदाच्या वर्षीही तुळजापूरला पायी जाणाऱ्या भक्तांना हजारो बिसलेरी पाण्याच्या बाटल्यांचं वाटप करण्यात आलं. सोलापुरात सर्वप्रथम म्हणजे गेल्या 50 वर्षांपासून बनशेट्टी अप्पांनी हा पायंडा घालून दिलेला होता. तो अद्यापपर्यंत संस्थेचे चेअरमन सिद्धाराम साबळे आणि व्हाईस चेअरमन श्रीशैल बनशेट्टी यांनी चालू ठेवला आहे. पायी जाणाऱ्या भक्तांना सोय म्हणून कधी नाश्त्याची तर कधी जेवणाची तर कधी महिलांसाठी आंघोळीसाठी गरम पाण्याची सोय संस्थेमार्फत करण्यात येत होती. यावर्षी पायी जाणाऱ्या भक्तांसाठी बिसलेरी पाण्याच्या बाटल्यांची व्यवस्था करण्यात आली होती. वाटेत जेवणासाठी आणि खाण्यासाठी बरेच अन्नपदार्थ मिळतात, परंतु शुद्ध पाणी मिळत नसल्यानं बिसलेरी पाण्याच्या वाटपाचा हा निर्णय घेण्यात आला. पायी जाणाऱ्या भक्तांना विश्रांतीची आवश्यकता असेल तर त्यांना शिवानुभव मंगल कार्यालय इथं व्यवस्था केली आहे.
दरवर्षी वेगवेगळे उपक्रम या ठिकाणी राबवत आलेलो आहोत. तसेच सहकार्य SS Sable trust आणि प्रतिष्ठानच्या वतीने आपण हा उपक्रम राबवतो. तर येणाऱ्या भक्तांना व महिलांना सोयीसाठी आपण दरवेळेस जे उपक्रम राबवतो, बाळुंब्रा इथे गरम पाण्याची व्यवस्था आहे, आंघोळीसाठी महिलांचं ते उपक्रम आपण राबवतो. यावेळेस 2 वर्ष झालं आपण या ठिकाणी पाऊस आणि हे पाण्याचं जर पाहता तर येणाऱ्या भक्तांना पाण्याचं वाटप आणि मागच्या वेळेस काही नाश्त्याचा आपण उपक्रम राबवला. असंच दरवर्षी काहीतरी वेगवेगळं आणि भाविकांना आणि भक्तांना त्यांना जो काही त्रास होऊ नये त्यासाठी आपण या ठिकाणी सतत उभारतोय. आणि ज्यांना जर काही त्रास होत असेल तर इथं शिवानुभव मंगल कार्यालया बाजूला साबळे ट्रस्ट आहे, तिथं आपण महिलांसाठी पण स्वच्छता आहे आणि काही त्यांना जरा सोय जर शाळा झोपण्याचं सोय पाहिजे काय असेल तर आम्ही मंगल कार्यालय त्यांच्यासाठी सोय केलेला आहे. तर असंच मी जगदंबाच्या माझी चरणी मी वंदन करते की आम्हाला ताकद मिळो, बळ मिळो आणि अशीच सेवा अखंड आमच्या हातनं घडू दे.
यावेळी पिंटू साबळे, श्रीशैल बनशेट्टी, सुनील शरणार्थी, कैलास जेऊरे, मल्लीनाथ याळगी, महेश पाथरीकर, आस्था रोटी बँकेचे विजय छंचुरे, नागेश चडचणकर, श्रीकांत दासरी, उमेश भगवती, अशोक नरहरी, अनिल दासरी, आकाश कावल यांच्यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. पाण्याच्या बाटल्यांचं वाटप माजी महापौर शोभाताई बनशेट्टी यांच्या हस्ते करण्यात आलं.